मुंबईत दुर्घटना घडल्यानंतर अनेक नेत्यांनी मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन या दुर्घटनाग्रस्त लोकांची भेट घेतली आणि त्यांची विचारपूस केली. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मुंबईतील जीटी हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली. यावेळेस जयंत पाटील आणि सचिन अहिरांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकाही केली.
ते युतीमध्ये युती करण्यात गर्क आहेत, पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. मुंबईच्या प्रश्नांकडे त्यांचं कधीच लक्ष नव्हतं, नाही तर मुंबईची अवस्था जी आज झालेली आहे तिला सर्वस्वी जबाबदार शिवसेना आणि त्यांना पाठिंबा देणारं महापालिकेतलं भाजपचा पक्ष आहे. आणि त्यामुळं आज दुर्दैव आहे की एवढी मोठी घटना घडली तरी त्या ठिकाणी अनेक ठिकाणी धावून जाणारे, अनेक उद्घाटनाला धावून जाणारे शिवसेनेचे प्रमुख नेते हे आज या ठिकाणी आले नाहीत. मुंबईकरांच्या विषयी यांची अनास्था काय आहे हे पुन्हा एकदा लक्षात येईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.